सडक छाप गावगुंडांची त्यांच्याच गावात काढली धिंड, के के पाटलांचा गुन्हेगारांना डेमो. शिरपूर शहर पोलीस स्टेशन हद्दीत सावळदे येथे दहशत निर्माण करून लुटमार करणाऱ्या गाव आणि सडक छाप गुंडांना धडा शिकविण्यासाठी पोलीस निरीक्षक के के पाटलांनी संशयितांची त्यांच्या गावातून 6 फेब्रुवारी 2025 रोजी 7:30 वाजेच्या सुमारास धिंड काढून गुन्हेगारांना डेमो दिला. त्यामुळे गाव परिसरातील सर्वसामान्य नागरिकांनी पोलिसांचे कौतुक केले आहे. तालुक्यातील सावळदे येथे संशयित पप्पू उर्फ मुकेश प्रल्हाद कोळी, बोंबल्या उर्फ भरत रवींद्र कोळी, गेंद्या उर्फ नारायण देवीदास भील, तीनही राहणार सावळदे, भाईदास भील राहणार आमोदे व निलेश सोनवणे राहणार शिरपूर आणि 25 ते 30 वर्ष वयोगटातील 4 ते 5 अज्ञात तरुणांनी गावात दहशत माजवीत मासे विक्री करणाऱ्या 32 वर्षीय युवकाला मारहाण करून त्याच्या गल्ल्यातून 1900 रुपये बळजबरीने काढून जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर लूटमारीची घटना 4 फेब्रुवारी रोजी सायंकाळी सावळदे गावात घडली होती. या गुन्ह्यातील काही संशयितांवर शहर पोलीस ठाण्यासह इतर ठिकाणी गुन्हे दाखल असल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले. शहर पोलिसांनी दाखल गुन्ह्यातील 4 संशयितांना अटक केली आहे. दरम्यान गुरुवारी सायंकाळी पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी संशयितांची सावळदे गावातच संशयितांच्या घरी पालकांना आपल्या मुलाचे कारनामे सांगत घटनास्थळी ठिकाणी पायी धिंड काढून घटनाक्रम जाणून घेतला. या काळात बघणाऱ्यांनी मोठी गर्दी केली होती. याप्रसंगी शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील, तपास अधिकारी PSI Suresh Sonawane, गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार उपस्थित होते. पोलिसांनी गुन्हेगारांची धिंड काढल्याने नागरिकांनी संशयितांना बघण्यासाठी मोठी गर्दी केली होती. तसेच शहर पोलिसांचे कौतुक करीत होते.